नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण डाळ शेवग्याची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी असा गाभेदार शेवगा घेतलेला आहे. नेहमी असाच शेवगा घ्यावा, गाभेदार. आता मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेते. हे बघा, एवढ्या साईजचे. ह्याच्या साली वगैरे काढून घेते. कधी कधी ह्या साली पण खाताना खूप कडू लागतात, त्यामुळे मी साली वगैरे काढून घेते. हे बघा, सगळ्या शेवग्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला शिजवून घेऊ एक पाच मिनटं. एका पातेल्यामध्ये पाणी टाकून गॅसवर ठेवते मी शिजायला. मीठ वगैरे काही टाकत नाही. आता मसुरीची डाळ घेतलेली आहे, एक छोटी वाटी घेतलेली आहे मी डाळ. आता ह्याला चार पाच पाण्याने धुवून कुकरला दोन शिट्ट्या करून घेते ह्याच्या. हे बघा, आपली डाळ पण शिजून झालेली आहे आणि शेवगा पण अर्धा कच्चा शिजून झालेला आहे. शेवगा मी स्वच्छ धुवून घेते गार पाण्याने. त्याचं साहित्य सांगते आता. एक टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि वाटणासाठी मी कोथिंबीर, एक मोठा चमचा जिरे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या वाटून वाटण घेते ह्याचं. आलं लसूण पेस्ट, मीठ एक चमचा, धने जी आपलं जिरा पावडर, हळदी पावडर, धनिया पावडर आणि घरगुती काळा मसाला एक मोठा चमचा घेतलेला आहे. आता आपण जे लसूण, कोथिंबीर आणि जिरेचं वाटण वाटून घेऊ. जिरे वाटले जात नाही, त्यामुळे मी आधी जिरे वाटून घेते. हे बघा, असं बारीक वाटून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये खूपच बारीक होतं, त्यामुळे मी मिक्सरमध्ये वाटलेलं नाही आहे.
चला तर आता रेसिपीला चालू करू. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. एक चमचा जिरे मोहरीची फोडणी देते, एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे. दोन्ही पण तडतडले की मग आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊ. कढीपत्त्याची पानं टाकून घेते. मी कढीपत्त्याची जास्तच पानं वापरलेली आहेत. ताजा कढीपत्ता होता त्यामुळे जास्त पाणी वाप पानं वापरलेली आहेत. फ्लेवर खूप छान येतो कढीपत्त्याचा भाजीला. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकू एक मोठा चमचा. आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते पण टाकून घेऊ. मी ह्या भाजीला जास्त काही वाटण वाटलेलं नाही आहे, एवढंच वाटण वाटलेलं आहे. कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याचंच वाटण केलेलं आहे फक्त. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. आपण जेवढे मसाले घेतलेले आहेत ते. जिरा पावडर, धनिया पावडर, दोन्ही ध जिरा पावडर आणि धनिया पावडर एक एक चमचा घेतला आहे आणि हळद पावडर मात्र मी पाऊण चमचा घेतलेला आहे. एक मोठा चमचा घरगुती काळा मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आता आपण जे शेवगे शिजवून घेतलेले आहेत ते टाकून देऊ त्याच्यामध्ये. आणि जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती पण टाकून घेते.
आता मी चार माणसांसाठी बनवते, त्यामुळे पाणी पण ओतून देते आणि एक पाच मिनटं झाकण ठेवते. हे बघा, झाकण ठेवलं होतं, किती छान भाजी अशी शिजलेली आहे बघा. पाच मिनटासाठी ठेवली होती. वास पण खूप छान सुटलेला आहे त्याच्यावर, तरी पण किती सुंदर आलेली आहे. शेवगा शिजलाय का बघू आपण, चटका बसतोय आपण. हा नाही, दुसरा बघू शेवगा, थांबा. <laughs> शिजला शिजला शेवगा शिजलेला आहे. तयार आहे आपली रेसिपी डाळ शेवग्याची. माझी रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.